नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज जालना ठिकाणी आलेलो आहे आणि स्वराज रेशीम केंद्र या दुकानामध्ये आपण आलेलो आहे. त्यामध्ये झटका मशीन जे आहे खरेदी केलेली आहे. तर आपल्यासोबत दुकानदार आहे जे की स्वराज रेशीम केंद्राचे मालक. तर त्यांच्याकडून आपण ही जी मशीन आहे जी शेतकऱ्याला परवडणारी आहे, जी की झटका मशीन आपल्या जे प्राणी आहे तर त्या प्राण्यापासून पिकाचं वाचन करण्यासाठी ती मशीन परवडते आपल्या सारख्याला. आणि या मशीनचं जे सेटअप आहे तर ते आपल्याला रिपेअरिंग मिळतं आणि त्यामध्ये कोणते कोणते प्रोडक्ट आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळते, तर तेच आपण आज आपल्या स्वराजचे जे मालक आहेत तर त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. तर नमस्कार दादा, आपलं नाव सांगा प्रथम आणि दुकानाचा ॲड्रेस.
नमस्कार. राजेंद्र अशोकराव लोंढे, स्वराज रेशीम केंद्र हे आपल्या दुकानचं नाव आहे. आणि आपल्याकडं जे झटका मशीन आहे आपण तीन वर्षापासून विकतो. आपला अनुभव बी खूप दांडगा आहे. एक हजारपेक्षा जास्त मशीन आपण विकल्यात आतापर्यंत, त्याची काही तक्रार पण नाही.
हम्म. हम्म.
आणि शेतकऱ्याला आपण फोनवर त्याची माहिती पण देतो आणि त्याची वॉरंटी पण देतो, सहा महिन्याची वॉरंटी देतो.
हम्म.
हे जे मशीन आहे ते झटका मशीन हे बावीस वॅटचं बावीस के व्हीचं झटका मशीन आहे.
हम्म.
याच्यामध्ये एक पंधरा के व्ही अठरा के व्ही असतो, पण आपण अठरा के व्ही देतो. याच्यामध्ये किमतीमध्ये काही जास्त बदल येत नाही, त्याच्यामुळे आपण जास्त याचं हे जे बावीस के व्ही मशीन आहे सत्तर एकरपर्यंत आपण त्याची हे लावू शकतो, सत्तर एकर क्षेत्राला लावू शकतो.
हम्म. हा. आता यामधले जे पॉइंट आहे तर या पॉइंटची थोडी माहिती द्यावी माझी शेतकऱ्याला लावण्यास ते समजेल समजा.
हे जे झटका मशीन आहे सोलार सोलार प्लेटवर चार्जिंग होणार आहे, सोलार प्लेटवर चालणार आहे दिवसभर. हे जे पिन आहे त्याला वरचं जे सॉकेट आहे सोलार प्लेट कनेक्ट करायचं आहे आणि हे जे सॉकेट आहे हे बॅटरी कनेक्ट करायचं आहे. दिवसभर सोलारवर मशीन चालणार आहे आणि रात्री बॅटरीवर चालणार आहे, बॅटरी दिवसभर चालणार आहे, सोलारवर चार्जिंग होणार आहे.
हम्म.
तर हे जे मशीन आहे हे ऑन ऑफ करायचं मशीन आहे, हे ऑन ऑफ करायचं मशीन आहे. हे आपण आता जोडू याला बॅटरीसाठी. छोट्या बॅटरीवर जोडलेलं आहे आपण, ही बारा चौदाची बॅटरी छोट्या बॅटरीवर आपण याला जोडलेलं आहे.
हम्म.
आता हे ऑन ऑफ करायचं बटन आहे, हे मशीन ॲक्टिव्ह झाले, टिक टिक वाजू राहिलं आणि याचा निळा रंगाचा लाईट लागलेला आहे, तर हे चालू झालं मशीन. याला बॅटरी चार्जिंग पाहण्यासाठी एक डिस्प्ले आणि मोबाईल चार्जिंग करायसाठी सॉकेट पण आहे.
हम्म.
हे जे बटन आहे याचं हे चोवीस तास किंवा बारा तास चालवण्यासाठी बटन आहे. जर आपल्याला रात्री चालवायचं असेल, रात्री त्रास असेल तर बारा तासावर आपल्याला करा सेट करायचे आणि जर चोवीस तास चालवायचं असेल तर चोवीस तासावर सेट करायचं.
हम्म.
हे जे दोन नंबरचं बटन आहे याच्यात लो पॉवर किंवा हाय पॉवर आपल्या जनावरांच्या त्रासानुसार आपल्याला याला कमी अधिक करायचे.
हम्म.
आणि हे बजर ऑन ऑफचं आहे. बजर जर आपल्याला वाटलं की त्या भागात प्राणी आल्यावर आपल्याला कळायला पाहिजे तर आपल्याला हे बजर त्याला जोडायचे. बजर जोडायसाठी त्याला एक वेगळं सॉकेट दिलेलं आहे. हे बजरचा पॉईंट या आणि हे त्याचं बजर आहे वेगळं.
याच्यासोबत ही एक बॅटरी आपण त्याला जोडू शकतो बारा चौदाची, किंवा जर आपल्याला जर जास्त स्टोरेज लागत असेल, आपला एरिया जर जास्त असेल तर बारा चाळीसची बॅटरी, चाळीस वॅटची बॅटरी आपण त्याला जोडू शकतो.
हम्म, हम्म.
याला जोडताना हे पॅनल जोडायचे. छोटी जर बॅटरी वापरणार असतो ना आपण तर तीस वॅटचं पॅनल वापरायचं आहे, जेणेकरून बॅटरी गरम होणार नाही.
हम्म, हम्म.
आणि जर मोठी बॅटरी जोडणार असेल तर चाळीस वॅटचं. याच्या किमतीमध्ये जास्त काही फरक नाही, चाळीस वॅट आणि सोलर.
अच्छा, तर आता ही बॅटरीमध्ये आहे, तर यामध्ये बॅटरीचं जी सोलर आहे तर या सोलरला सुद्धा हे काम करते का बॅटरी?
हा चालते, सोलारला पण चालते.
चालतं. तर यामध्ये आता हे जो तार आहे तर आपल्याला त्यामध्ये जो बांधी तार आहे तर तो बांधी तार सुद्धा चालतो याला, या मशीनला?
बांधी तार पण वापरू शकतो आपण, पण बांधी तार कालांतराने त्याच्यावर गंज चढून तो खराब व्हायची, त्याचे तुकडे पडायचे जास्त चान्सेस. हे जर वायर घेतला आपण, एक क्लच वायर म्हणून हे पाच किलोचं एक बंडल येतं, याच्यात एक हजारापेक्षा जास्त अंतर निघणार, एक हजारापेक्षा जास्त अंतर निघणार.
हम्म.
चार ते पाच वर्ष या वायरला काही होणार नाही, याच्यात गंज चढत नाही, याच्यात पाणी पण मुरत नाही पावसाचं.
अच्छा अच्छा, बरोबर. आणि आता यामध्ये जे हे सॉकेट आहे तर हे कशाचे आहे?
आणि हे जे सॉकेट आहे हे आपल्याला शेताला जे आपण तार लावणार आहे त्याला जे बांबू किंवा इंगलने जे कंपाऊंड करणार आहे त्याला हे जोडायचं आहे, जेणेकरून तार त्या बांबूला किंवा लाकडाला टच होणार नाही, त्याच्यातलं जे करंट आहे ते कमी होणार नाही, त्याच्यासाठी हे वापरायचं.
हम्म. हम्म. अच्छा,
याच्यामध्ये जे मशीनचे जे मागच्या बाजूला जे दोन सॉकेट आहेत याचे, हे जे दोन पॉईंट आहेत याच्यातून येणारं करंट,
द्या मग टाकून. जाऊ दे, जात नाही तिकडं.
याच्यातून येणारं करंट हे जे त्या शेतातून लावलेल्या ताराच्या कंपाऊंडला लावायचे.
आता हे आउटपुट आणि आउटपुट आणि इनपुट यामधले कोणतं कोणतं आहे त्यामध्ये?
नाही नाही याच्या याच्यातून ह्या काळ्या सॉकेटमधून आपल्याला आर्थिंग करायची जमिनीला, जमिनीला आर्थिंग करायची.
हां हां.
आणि हे जे लाल आहे याला आपल्याला शेताला जे कंपाऊंड दिलं आपण त्याला याचं कनेक्ट जोडायचं. तुम्ही एक राऊंड लावला तरी तेच लाल मधून वायरमधून निघलेलं वायर जोडायचं आणि दोन लावले तरी तेच जोडायचे.
हम्म, हम्म. अच्छा, आणि अप्रॉक्स सांगता येईल का आपल्याला म्हणजे किती किमतीपर्यंत आपल्याला समजा हे सेटअप बसू शकतो शेतकऱ्याला परवडेल असा? का यामध्ये हीच एक कंपनी आहे आपल्याकडे का पुन्हा त्यामध्ये दोन तीन कंपन्या आपल्याकडे ॲड आहे?
याच्यात दुसरी पण दुसऱ्या मॉडेल पण आपल्याकडे आहे, हे बॉक्सवाले मॉडेल आहे आणि याचे सुटकेस मॉडेल पण म्हणून पण आहे.
हम्म.
बारा आठची बॅटरी बसते आणि याला आपण चार्जिंग करायला नाही, बॅटरी आता टाकलेली नाही पण टाकू शकतो आपण.
हां, म्हणजे याच्यामध्ये बॅटरी आहे का? हां,
याला आपण घरी आणून चार्जिंग करू शकतो, परत शेतात नेऊ शकतो. डायरेक्ट लाईटवर पण चार्जिंग करायची व्यवस्था आहे आणि सोलारवर पण करू शकतो.
दोन्ही पण करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने हे झटका मशीनीचं पूर्ण सेटअप होतं आणि हे सेटअप एकदम योग्य दरामध्ये आपल्याला या दादांकडे मिळणार आहे. आणि व्हिजिट करू शकता आपण जालना जे मोंढा रोड आहे किंवा मोंढ्यामध्ये मोसंबी मार्केट आहे, यामध्ये स्वराज रेशीम केंद्र या ठिकाणी या दादाचा ॲड्रेस आहे किंवा पत्ता आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण अवश्य भेट देऊ शकता आणि या ठिकाणी यांचं प्रोडक्ट त्या ठिकाणी खरेदी करू शकता. तर धन्यवाद.